तर मंडळी, आज आपण माय सिक्रेट रेसिपीमध्ये बनवणार आहोत अगदी हलवाई स्टाईलचे मऊ आणि सुगंधी बेसनचे लाडू. सणासुदीला असो किंवा गोड खायची इच्छा झाली तरीही रेसिपी अगदी परफेक्ट आहे. मी इथे अर्धा किलो डाळ जी आहे ही दळून आणली होती आणि आता मी ह्या डाळीला छान अगदी मंद आचेवरती त्याला भाजून घेणार आहे, त्याचा गोल्डन ब्राऊन कलर होईपर्यंत. मंडळी, गणपती असो, दिवाळी असो किंवा कुठलाही सण असो, बेसन लाडू हे नेहमी सर्वांच्या आवडीचा गोड पदार्थ असतो. आज मी तुम्हाला सांगणार आहे अशी एक खास टिप्स ज्यामुळे तुमचे लाडू नेहमीच मऊ, स्वादिष्ट आणि सुगंधी बनतील. चला तर मग आपण आता हे बेसनचं पीठ जे आहे हे आपण छान असं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपण ह्याला परतवून घ्यायचं आहे. सर्वात महत्त्वाचा बेसन भाजण्याचा टप्पा म्हणजे मध्यम आचेवरती सतत हलवत बेसन भाजायचं आहे. हे काम थोडा वेळ घेऊ शकतं, पण जितकं संयम ठेवाल तितके लाडू चविष्ट बनतील. ज्यावेळेस बेसनचा कलर गोल्डन होईल त्यावेळेस आपल्याला त्यामध्ये एक चमचाभर तूप घालायचं आहे आणि पुन्हा एकदा त्याला छान असं परतवून घ्यायचं आहे. सुरुवातीला बेसन हे हलकं पिवळसर असतं, पण हळूहळू त्याचा रंग बदलून तो हलका सोनेरी होतो. त्याचवेळी तुपाचा आणि बेसनचा अप्रतिम सुगंध येऊ लागतो. हा सुगंध म्हणजेच बेसन छान भाजलं गेलं ह्याची खूण असते बरं का. तर साधारण 10 ते 12 मिनिटं लागतात बेसन भाजायला. म्हणजे तुमची डाळ जर चांगली भाजलेली असेल ना तर तुम्हाला बेसन भाजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. तर गॅस जास्त ठेवला तर बेसन पटकन काळं पडेल, त्यामुळे गॅस फास्ट ठेवू नका आणि मंदही ठेवू नका. अगदी मिडियम आचेवरती बेसन जे आहे हे छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत त्याला परतवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर बेसन भाजून झालं की गॅस बंद करायचा आहे, त्याला शांत थंड होऊ द्यायचे आणि त्यानंतर मग आपण त्यामध्ये पिठी साखर जी आहे आपण दळून घेतलेली ही आपण त्यामध्ये घालायची आहे. पाहू शकता बेसनचा जो कलर आहे हो तो साधारण बदललेला आहे, तो गोल्डन ब्राऊन झालेला आहे. घरामध्ये अगदी सुगंध पसरलेला आहे बेसनच्या लाडूचा. आता हे मी गॅस बंद करून ह्याला थंड होऊ देते. तोपर्यंत आपण पिठी साखरेचं मेजरमेंट आहे ते आपण बघून घेऊया. इथे अर्धा किलो बेसनचं पीठ जे आहे त्यासाठी मी पाव किलो पिठी साखर जी आहे ही घेणार आहे.
इथे मी ही पाव किलो पिठी साखर घेतलेली आहे. पीठ जे आहे हे पूर्ण गार करून नाही घ्यायचं आहे, फक्त कोमट ठेवायचं आहे, जेणेकरून त्यात पिठी साखर घातल्यावरती वितळणार नाही. आता आपण कोमट बेसनमध्ये ही पिठी साखर घालून मिक्स करून घ्यायचं आहे. हाताने किंवा चमच्याच्या साहाय्याने तुम्ही छान असं मिक्स करून घेऊ शकता. ह्या टप्प्यावरती ना मंडळी तुम्ही काजू किंवा बदामाचे तुकडे देखील तुम्ही घालू शकता. हे सगळं एकत्र करताना एक मऊसर पण किंचित चिकट मिश्रण तयार होतं. आता मी इथे घातलेले आहे वेलची पूड, जायफळ पूड ही घातलेली आहे. आता हे सगळं छान मिक्स झालेलं आहे. आता आपण काय करायचं आहे, एका पातेल्यामध्ये माझ्याकडे हे डाऊल आहे, ह्या डाऊलच्या मेजरमेंटने मी 2 डाऊल भरून तूप घेतलेलं आहे. ह्या तुपाला छान अगदी वाफ येईपर्यंत त्याला गरम करायचं आहे. सॉरी, आता मी तूप जे आहे हे कडवून घेतलेलं आहे. आता तेच तूप मी या मिश्रणामध्ये घालणार आहे. आता पुन्हा एकदा तुम्ही चमच्याच्या सहाय्याने, कारण गरम आहे तर तुम्ही चमच्याच्या सहाय्याने हे मिक्स करून घ्यायचं आहे. तुपामुळे हे लाडू अगदी सहज वळता येतात. वरून तुम्ही थोडेसे बदामाचे तुकडे किंवा केशर असं घालू शकता, कारण त्याने लाडू जे आहेत ते अगदी सुंदर दिसतात. तुमच्या पण घरामध्ये बेसनच्या लाडूचा सुगंध दरवळतोय ना मंडळी.
मला तुम्हाला छोट्याशा टिप्स द्याव्याशा वाटतात, ते म्हणजे बेसन नेहमी जाडसर वापरा, त्याने लाडू मऊ होतात. भाजताना गॅस मध्यमच ठेवा. साखर नेहमी मिश्रण कोमट झाल्यावरच घाला. लाडू वळून झाल्यावर एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवा, कारण ते अगदी 15 दिवस ताजे राहतात. आता हे मिश्रण जे आहे हे मी एकजीव करून घेणार आहे. ह्या मिश्रणाला थोडंसं गरम आहे, पण ह्याला आता आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. बेसनचे जरा लाडू आहेत हे आपल्या हेल्थसाठी देखील फायदेशीर आहेत. कसे? कारण बेसनमध्ये भरपूर प्रमाणामध्ये प्रोटीन असतं, फायबर असतं, लोह असतं, तुपामुळे एनर्जी मिळते आणि वेलची देते छान सुगंध व पचनास अगदी फायदेशीर आहे. म्हणून ते लाडू फक्त गोडच नाहीत तर आरोग्यासाठी उत्तम आहेत, विशेषतः मुलांसाठी आणि ज्येष्ठांसाठी. छान हे असं मिश्रण जे आहे हे एकजीव करून घ्यायचं आहे. जसं जसं आपण हे मिश्रण आता मिक्स करायला लागू त्यावेळेस आपल्याला कळेल की बेसन जे आहे हे अगदी चिकट झालेलं आहे आणि आपला लाडू वळण्यासाठी तयार आहे. जर तुम्हाला वाटलं की बेसन अगदीच भुसभुशीत आहे किंवा तुम्हाला वळता येत नाहीयेत लाडू, तर तुम्ही थोडं अजून ह्यामध्ये तूप जे आहे हे गरम करून तुम्ही घालू शकता. पाहू शकता, हे बघा, जसं जसं तुम्ही त्याला मिक्स करता तसं तसं असं अशा पद्धतीचं टेक्स्चर येतं. आता हे लाडू बनवण्यासाठी रेडी आहे. थोडं थोडं जे मिश्रण आहे ते हातात घ्यायचं आणि लाडू जे आहेत ते वळायला घ्यायचे. पाहू शकता, छान असा बेसनचा लाडू बनवून तयार आहे. अशाच पद्धतीने मी बाकीचे बेसनचे लाडू जे आहेत ते तयार करून घेणार आहे. पहा, छान दिसतोय ना, अगदी गोल गोल सुगंध अगदी छान येतोय. आणि सर्वात महत्त्वाचा हा लाडू जे आहे हा तोंडात घातल्यावरती अगदी वितळणार आहे, एकदम हलवाई स्टाईल. तुम्ही नक्की करून पहा हा लाडू. अशा पद्धतीने बाकीचे लाडू आपण करून घेऊया. छान दिसतात ना लाडू मंडळी, अगदी घरचे सुगंधित मऊ बेसनचे लाडू तयार आहेत तुमच्यासाठी. सणासुदीला, भोगासाठी किंवा छोट्या ट्रीटसाठी ही रेसिपी नेहमीच खास असते आणि असणार सुद्धा. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल मंडळी तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
पुढची रेसिपी तुम्हाला कोणती बघायला आवडेल हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता.